रामचंद्र भगवान की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
पवनसुत हनुमान महाराज की जय. आहो रात्री असोनी संगती, जे साधूंचा दोष न देखती, ते ते धन्य त्रिजगती, त्या ते वंदिती शिवशक्र.
उपस्थित सर्व भगवत भक्तांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात करून कथेचा प्रतिपाद्य विषय असा आहे. महाराज सांगतात की जे अहोरात्र साधूच्या संगतीमध्ये राहतात, पण साधूच्या संगतीमध्ये राहून कधीही साधूचा उणेपणा पाहत नाहीत किंवा दोष पाहत नाहीत, त्याला धन्यता देतात. आता इथे पाठीमागे एक ओवी होऊन गेली, जसं की त्या भिल्लणी असतात, आदिवासी प्रांतामध्ये राहणाऱ्या भिल्लणी, त्याचं कारण काय आहे? अची अतिपरिचयात अवज्ञा आणि सतत गमना सतत गमनात अनादरो भवती. बरोबर आहे. मलये भिल्ल काहीतरी आहे बघा, आणि चंदन तरो काष्टम इंधने कुरुते. आता श्लोक वाचला ते लक्षात आलं माझ्या. कारण ह्या बाया काय करतात, त्याचा परिचय नसल्यामुळे किंवा अत्यंत परिचय असल्यामुळे, सतत त्या समागमामध्ये असल्यामुळे त्याला त्या काय करतात, कोळसा म्हणून वापरतात. तसा महाराजांनी इथं सांगायचा म्हणजे संदर्भ असा आहे की साधूच्या संगतीमध्ये आल्यानंतर जे की साधूचा कधी उणेपणाच पाहत नाहीत, आणि साधूकडे उणेपणा नसतोच ना महाराज, साधूकडे कुठल्याही प्रकारचा दोष नसतो, ते सर्व गुणाने युक्त असतात. भगवान परमात्म्याने त्यांच्याकडे असलेल्या गुणाचं वर्णन सोळाव्या अध्यायामध्ये केलं. अभयम सत्व संशुद्धिर्ज्ञान योग व्यवस्थिती हेदानंदमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जवम अहिंसा सत्यम अक्रोधस त्याग शांतीर अपैशुनम दयाभूतेषु लोलुप्तवम मार्दवम रीरचापलम. एकूण सव्वीस गुण सांगितले भगवान परमात्म्याने, आणि या सगळ्या गुणाने ते युक्त असतात. त्यांच्याकडे गुणे पण कुठे असणार आहे? पण तरीही देखील जे माणसं मुळातच त्या ठिकाणी दोषी आहेत, सर्वांगाने दुर्गुणाने युक्त आहेत, त्याच्या पुढे सज्जन जरी आला तरी तो त्याला सज्जन दिसत नाही महाराज. जसं की त्या दुर्योधनाला विचारलं नाही एखादा सज्जन माणूस शोधून काढ, त्याला कधी सज्जन दिसलाच नाही का? तर त्याची नजरच त्या ठिकाणी दुर्जन सर्वांग, त्याच्या सर्वांगाच्या ठिकाणी विष असतं असं म्हणून सांगितले. त्याच्या नजरेमध्ये त्याला चांगुलपणा दिसत नाही, आणि त्यामुळे जो साधूचा उणापणे कधी पाहत नाही, त्याच्यामध्ये दोष पाहत नाही, तो त्या ठिकाणी भाग्यवान आहे, त्याला धन्यता या ठिकाणी देतात.
साधू संगती अहर्निशा, असोनी न देखती गुणदोष, त्या पासी अवतार पुरुष, घ्यावया उपदेश सोयती.
आ महाराज म्हणतात अशा साधूच्या संगतीमध्ये रात्रंदिवस अहोरात्र राहून सुद्धा त्यांचा गुणदोष जे पाहत नाहीत ना, त्यांचा अधिकार एवढा आहे महाराज. महान ऋषी देखील किंवा महा महात्तम अशा प्रकारचे लोक देखील त्याच्या सानिध्यामध्ये किंवा त्याच्या उपदेशाला पात्र ठरतात असं महाराज या ठिकाणी बोलतात.
अवतार मूर्ती श्री श्री वामना, त्यासी कश्यप उपदेशी ज्ञान, अगाध साधूचे महिमान, पूज्य सज्जन त्रिलोकी.
आ साधूचा महिमा महाराज अवर्णनीय अशा प्रकारचा आहे. शब्दाने तो शब्दाने त्या ठिकाणी साधूचा महिमा वर्णन केला जाऊ शकत नाही. नव्हे हा सामान्य महिमा संतांचा किंवा संतांचा महिमाच एवढा आगळा वेगळा आहे महाराज. दुसरं एक प्रमाण आहे काय माझ्या लक्षात येणार, हा संतांचा महिमा तो बहुदुर्गम आणि शाब्दिकाचे काम नाही येते. शब्दाने साधूचा महिमा वर्णन केला जाऊ शकत नाही, अवर्णनीय. वेद बोल एवढा मोठा बोलका असलेला वेद देखील साधूच्या वर्णनापुढे काही करू शकत नाही महाराज. देशकाले वेदानुवादा ज्या सुखाची न करावी मर्यादा, त्या सुखाची सुखसंपदा मद भक्त सदा भोगिते. त्या साधूच्या ठिकाणी एवढे गुणवत्ता आहे, साधूचं वर्णन वेदाला देखील करता येत नाही, असे अवर्णनीय. किंवा शब्दाच्या चौकटीमध्ये, शब्दाच्या कक्षामध्ये साधूचा महिमा येतच नाही, शब्दाच्या पलीकडे साधूचा महिमा आहे असं त्या ठिकाणी महाराज बोलतात.
याची श्रीरामानांत वशिष्ठापासी श्री रघुनाथ, विनीतता उपदेश घेता साधू संताची पूजा.
आज सगळ्या जगाला साधू त्या ठिकाणी पूजनीय आहेत का? ज्ञानाचा त्याने स्वीकार केलेला आहे. आणि जे ज्याच्याकडे ज्ञान असताना महाराज, विद्वान सर्वत्र पूज्यते, स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. आणि हा फक्त एक गुण आहे, ज्ञान हा एकच गुण आहे. असे असंख्य गुण साधूकडे, भक्ती आहे, ज्ञान आहे, वैराग्य आहे. अहो एका चढ एक असे सगळे गुणवत्ता त्याच्याकडे, त्याच्यामुळे तो सगळ्या जगाला पूजनीय आहे, त्याचा महिमा अवर्णनीय आहे. आणि हा साधूचा महिमा कोण सांगतात? इकडे कश्यप ऋषी देखील सांगतात, त्या वामनाला देखील कश्यपाने उपदेश केला, वशिष्ठाने अधिक लोकांनी किंवा जे काही असणारे सूत लोक आहेत त्या सगळ्या सूतांनी आपल्या श्रोत्यांना अशा पद्धतीचा साधूचा महिमा सांगितला.
जावया गुणदोष हेळनासी, वियोग झालिया साधोसी, त्यांचा अनुताप दोष निरसी,
वा,
पुढे भेटा भेटाशी स्वानंदा.
आ महाराज म्हणतात त्यांच्या नुसता स्मरण जर झालं तरी गुणदोष त्या ठिकाणी राहत नाही.
वाचक चौरे महाराज, सूचक चाळक महाराज.
आणि साधू आणि साधूच्या संगतीमध्ये जर त्या ठिकाणी साधूची काय ताटातूट झाली ना महाराज, तर त्याचा काय व्हावा? अनुताप व्हावा. कारण अनुतापाशिवाय त्या ठिकाणी काय नाही, भगवत प्राप्ती नाही. भगवंताची कृपेसाठी अनुताप पाहिजे. उद्धवा जेत अनुताप नाही तेत माझी कृपा नव्हेची काही. म्हणजे कृपेचे हेच वर्म पायी अनुताप देही अनिवार. म्हणून साधूची जर ताटातूट झाली, वियोग जर झाला तर त्या ठिकाणी काय पश्चाताप होणं देखील खूप गरजेचं आहे.